स्वादशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण चपातीचा roll पाहणार आहोत. त्यासाठी आपण 2 chapati घेतली आहेत, एक उकडलेला बटाटा चिरून घेतला आहे, टॉमेटो चिरून घेतला आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे, कांदा जो आपण कच्चा घालू शकता, माझ्याकडं थोडासा शिजवलेला होता म्हणून टाकला, मसाला आणि शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेला लसूण. आपण सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या आपण यामध्ये एक घालू शकता, कारण त्यामुळं मुलं भाज्या खात नाहीत, या निमित्ताने मुलांच्या भाज्या खाल्ल्या जातात. एकत्र असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्याकडं आत्ता जे भाज्या अवेलेबल होत्या त्याचा मी बनवते आहे, आपण पण बनवू शकता. चपातीला अशा प्रकारे आपण सॉस लावून घ्यायचा. तुमच्याकडे शेजवान चटणी असेल, तुम्हाला आवडत असेल तर तीही तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात, आपण सर्व प्रकारच्या भाज्या त्यामध्ये घालू शकता. असं मधोमध बरोबर ते सगळं मिश्रण आपण केलेलं भरायचं आहे. असं मधोमध ठेवायचं आणि असा roll करून घ्यायचा. माझ्या या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपण अजून जरी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मैत्रिणींनो. नंतर आपण त्यावेळेला तूप लावून घेतले, सगळीकडे पसरलं आणि एका चपातीचा roll होता त्याचे 2 तुकडे करून घेतलेत आणि मंद गॅसवर आपण भाजणार आहोत. वरण पण अशा प्रकारे आपण त्याला तूप लावायचं आहे. एक बाजू भाजून झाली की दुसरी बाजू अशा प्रकारे पलटी करायची आहे. त्यामध्ये तुम्ही पालेभाज्या पण घालू शकता. बाकीच्या ज्या भाज्या तुमच्याकडे आहेत त्या पण घालू शकता, जी मुलं खातील त्या निमित्ताने. अशा प्रकारे बघा किती छान कुरकुरीत झाले. वरण असा टॉमॅटो सॉस सगळीकडनं पसरून घ्यायचा आहे. टॉमॅटो सॉसने खूप सुंदर लागते बघा, चव करून बघा मैत्रिणींनो. मी तर असा सहज प्रयत्न केला होता पण घरातल्यांना खूप आवडलं. आपण पण करून बघू शकता. खूप छान रेसिपी आहे. धन्यवाद.